बोरघाटातील महामार्ग पोलीस केंद्रातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घेतले आपत्ती व्यवस्थापनाचे धडे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर आपले कर्तव्य बजावत असताना एखादा अपघात झाल्यास अपघातग्रस्तांना कशा पद्धतीने मदत करावी, वायू किंवा रसायन गळती झाल्यास कोणत्या उपाययोजना राबवाव्यात, कृत्रिम श्वासोच्छवास कसा द्यावा या बाबींचे प्रशिक्षण देण्यासाठी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था टाटा स्टील लिमिटेड आणि लाईफ गिअर सेफटेक प्रायव्हेट लिमिटेड यांच्या माध्यमातून शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात महामार्ग पोलीस केंद्र बोरघाटमधील पोलीस अधिकारी आणि अंमलदार, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान आणि खालापूर टोलनाका येथील कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. यावेळी अप्पर पोलीस महासंचालक वाहतूक विभाग डॉक्टर सुरेश कुमार मेकला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक तानाजी चिखले, पोलीस उपअधीक्षक घनश्याम पलंगे, पोलीस निरीक्षक भरत शेडगे, अनिल शिंदे यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील खालापूर टोलनाक्याजवळ मुंबई बाजूस असलेल्या ट्रक टर्मिनल्स येथील सभागृहात हे शिबिर संपन्न झाले. धनंजय गीत, पंकज बागुल, सौरभ घरत, अमोल कदम आणि हरदीप सिंग यांनी प्रशिक्षकाच्या भूमिकेत सर्वांशी संवाद साधून शंकांचे निरसन करत प्रशिक्षणार्थींकडून प्रात्यक्षिक देखील करून घेतले. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.